आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. यंदाच्या हिवाळ्यात थंडी नवनवे विक्रम करत असताना सोमवार 16 डिसेंबर रोजी मोसमातील सर्वात कमी 11.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कमी झालेल्या तापमानामुळे जिल्ह्याला हुडहुडी भरली आहे. दिवसेंदिवस तापमानाचा पारा खाली येताना दिसत आहे. उत्तरेकडे थंड वाऱ्यांचा जोरदार वाढल्यानं अंदमानातील समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. त्यामुळे सोलापूरसह राज्यात कडाक्याची थंडी पडली आहे. मागील 4 दिवसांपासून हवामानातील बदल आणि निरभ्र आकाश यामुळे किमान तापमानात झपाट्यानं घट झाली आहे. कमी तापमानाची नोंद झाल्यानं नागरिक कुडकुडत आहेत. ठिकठिकाणी शेकोटीच्या उभेला नागरिक बसल्याचं चित्र दिसत असून दुपारपर्यंत गारठा कायम राहत आहे. सध्या शहर व जिल्ह्यात थंडीची तीव्रता वाढली असून पहाटेच्या वेळी अंगाला झोंबणारा गारवा जाणवत आहे. तापमानात आणखी घसरण होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळं यंदा तापमान रेकॉर्ड मोडणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. राज्यात 20 डिसेंबरपर्यंत संपूर्ण गारठा कायम राहण्याची शक्यता आहे.